शिर्डीतील 500हून अधिक दलित बांधवांची घरे बुलडोझरच्या सहाय्याने पाडण्याचा प्रकार अत्यंत संतापजनक आहे. 60-70 वर्षांपासून हे बांधव नियमितपणे लाईट बिल, घरपट्टी, पाणीपट्टी भरत होते, तरी त्यांची घरे उद्ध्वस्त करण्यात आली. ही बाब अमानवी व असंवेदनशील असून कोणाचेही मन हेलावेल अशी घटना आहे. आज या सर्व पीडित कुटुंबियांनी मोर्चा काढून प्रांताधिकारी कार्यालयासमोर मोठ्या संख्येने बिऱ्हाड मोर्चा आणला व त्या ठिकाणी चूल पेटवून स्वयंपाक बनवण्याचं आंदोलन सुरू केले आहे. या कुटुंबियांचे दुःख शब्दात मांडणे कठीण आहे. कोणतेही ठोस कारण नसताना गरीब व निराधार कुटुंबांना बेघर करण्यात आले, त्यामुळे अनेक कुटुंब रस्त्यावर आली. त्यांचा जगण्याचा आधार हिरावला गेलाय. त्या बेघरांमध्ये आजारी व्यक्ती आणि लहान मुलेही होती. एक दिवसाची प्रसूती झालेल्या महिलेलाही बेघर करण्यात आले. ही कारवाई सामाजिक अन्यायाचे प्रतीक ठरले आहे. याबाबत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या कुटुंबांना तात्काळ सरकारी जागेत घरे बांधून देण्यासाठी आग्रह धरणार आहे. या अगोदरही आपण महसूल मंत्री बावनकुळे यांची भेट घेतली, त्यांनीही पुनर्वसन करून घरे बांधून देण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी दिलीपराव वाघमारे, माजी नगरसेवक सुरेश आरणे, वंचित बहुजनचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव, प्रवीण आल्हाट, विशाल कोळगे, सचिन आरणे आंदोलनासाठी मोठ्या संख्येने महिला व युवक उपस्थित होते.
नमस्कार, ओम साईराम. मी जवळजवळ 11 चारीवरती 40 ते 45 वर्षापासून मी निमगा चारीवर राहत आहे, 11 चारीवर. आणि मी दिव्यांग आहे आणि दिव्यांग असताना सुद्धा मला इकडे आम्हाला सुद्धा ते उठवण्यात आलेले आहे ना. दुकान नावाला लावू देत आहेत. आम्ही हातगाडी लावत होतो सायकलवरती, माझी टपरी होती सायकल, जागे दोरे विकत होतो, त्यात सुद्धा आम्हाला धंदा करून देत होते. त्याच्यात सुद्धा आम्हाला अडचणी येत होत्या. आता आम्ही धंदा करायचं काय, आम्ही पोट भरायचं कसं आणि आता राहायचं कुठे? आता आमचा राहायचा प्रश्न आलेला आहे. काय करायचं कुठे, आम्ही कुठे जायचं, कोणाकडे जायचं? आज हे 1,500 रुपये येतात, त्या 1,500मध्ये भाडं काय भरायचं आम्ही? पेन्शन येते सरकारचं, त्याच्याबद्दल काय आमचं म्हणणं, पण त्या 1,500मध्ये आमचं ते आमचं भाडंच जाते ना, राहते काय आमचं? आम्ही काय भीक मागत नाही, काही नाही. जे आहे आम्ही आमच्या पायावर उभं राहून आम्ही व्यवसाय करतोय, तेही आम्हाला करू देत नाही. त्याच्यामध्ये नगरपालिका आली की काढा रे, हे ढगऱ्या तुला दिसत नाही का रे, गाडी काढ, ही अशी पद्धत बोलायची.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हेच आहे की आम्हाला जवळजवळ आम्हाला जागा मिळणे हीच आम्हाला आमची मागणी आहे.
काय आज तुम्ही आज काय करताय, कुठं थांबले?
आता मी तिथे वावरामध्ये, ते ढाकरा चारीमध्ये गांधीच्या वावरात आहे आम्ही सध्या राहायला. मग करणार कुठे आम्ही, जाणार कुठे? आता रूमचं भाडं घ्यायला गेलं तर 3,000 रुपये भाडं म्हणते. आता एकटा माणूस भरायचं कुठे 3,000 रुपये भाडं, जायचं कुठे? हेच आम्ही भोजनगृहात जेवतोय जाऊन.
तिथे बी हे अन्नदानामध्ये आम्ही जाऊन जेवतोय. आमचं अपंगाचं आहे तर अन्नदानात जेवतोय, तिथे अडचण काही नाही. पण इथे बाहेर गेले तर कुठे आता पैसे लागत आहेत ना तिथे बी, पण धंदाच करू देत ना, पैसे कुठून आणायचे आम्ही? डोल येतो, रूमचं भाडं जातं, राहतं का आमच्याकडे? 1,500 रुपयात काय होते सांगा? 1,500 काही होत नाही.
shirdi येथील देशमुख चारीवरील अत्यंत सामान्य कुटुंबातील असलेले आमचे सर्व दलित बांधव हे गेल्या 60-70 वर्षापासून त्या ठिकाणी राहत होते. वास्तविक त्यांना काढण्याचं काहीच कारण नव्हतं. अशा परिस्थितीत बुलडोझरने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. ती जर परिस्थिती आपण जर पाहिली तर कुणाचंही मन हेलावल अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती. मी आणि माझ्या पत्नी ममता पिपाडा असतील, आमचे सहकारी दिलीपराव वाघमारे असतील, हे त्यावेळी सगळ्यांना त्या सर्व लोकांना आम्ही महिलांना भेटून आलो. आणि प्रसूती झालेली महिलाही त्या ठिकाणी एकच दिवस झालेली होती, तरी त्या ठिकाणी बेघर करण्यात आलं. तो प्रसंग अत्यंत दुःखद होता. माझ्या वतीने जे काही सहकार्य असेल ते करायचा प्रामाणिकपणे त्यांना प्रयत्न आम्ही करतोय. राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळेजी साहेब यांनाही मी भेटलो आणि त्यांनाही सर्व परिस्थिती त्या ठिकाणी सांगितली. त्यांनी सांगितलं की आपण त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करू. मी त्यांना सांगितलं की वास्तविक त्यांना त्या ठिकाणून जोपर्यंत नवीन पर्याय तुम्ही देत नाही, काढण्याची त्या ठिकाणी गरज नव्हती. आणि आता आपण या ठिकाणी मला आमच्या काही बांधवांचे फोन आले की या ठिकाणी ते मोर्चा काढला आणि बिराडा आंदोलन या ठिकाणी प्रांत ऑफिस समोर त्यांनी सुरू केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मी भेटायला आलो, त्यांची विचारपूस करायला आलो. त्यांनी या ठिकाणी स्वतःचं बिराड आणलं. आमच्या महिला भगिनी या ठिकाणी स्वयंपाक करतायत. त्यांनी या ठिकाणी त्यांची चूल पेटवलेली आहे. अत्यंत कुणालाही दुःख होईल अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि या निमित्ताने मी सांगतो, कुणाला काय वाटेल याचा विचार मी करत नाही. जेव्हा कुणावर अन्याय होत असतो त्या अन्यायाच्या विरोधात आमच्या सामान्य दलित बांधवांच्या बाजूने उभं राहण्याचं मी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि एकच सांगतो की याचा पूर्ण पाठपुरावा करणार आणि जोपर्यंत यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत शासन दरबारी पाठपुरावा निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही वेळ आज यांच्यावर यायलाच नको होती.
यांना बेघर करण्याची कुठली आवश्यकता त्या ठिकाणी नव्हती. हे काय नवीन 10-5 वर्षात त्या ठिकाणी राहायला गेलेले नाही. जर 60-60 70-70 वर्ष जे लोक त्या ठिकाणी राहतात, त्या ठिकाणी ते लाईट बिल भरत होते, नळ कनेक्शन होतं, घरपट्टी भरत त्या ठिकाणी भरत होते आणि अशा या सामान्य कुटुंबातील लोकांना बेघर झाल्याचं दुःख परिसरातील सर्व जनतेला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही जी या ज्या महिला असतील, त्यांचे पुरुष असतील, सर्व जे आंदोलनाला बसलेले आहे त्यांना मी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्यांच्या दुःखात आम्ही सामील आहोत आणि निश्चितपणे सांगतो की त्यांच्यासाठी जे जे करावं लागेल ते ते निश्चितपणे करू. राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सुद्धा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेऊन त्यांना सुद्धा मी सर्व परिस्थिती सांगणार आहे की यांच्यावर फार मोठा देशमुख चारीवरचे जे 400-500 कुटुंब आहेत त्यांच्यावर फार मोठा अन्याय त्या ठिकाणी झालेला आहे आणि ही जी कारवाई ज्यांनी केली असेल त्या संबंधित अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई होण्याची गरज आहे. आपण त्या ठिकाणी पाहतो का बऱ्याच ठिकाणी भेदभाव त्या ठिकाणी होतो, म्हणजे सामान्य लोकांवर कारवाई होते आणि धनदांडग्या लोकांवर त्या ठिकाणी कारवाई होत नाही. हे जे चित्र दिसतं त्यामुळे समाजामध्ये असंतोष पसरत असतो आणि म्हणून या लोकांवर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात निश्चितपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.